राम राम मित्रांनो, रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. मी शेतात आलो होतो सकाळीच, मित्रांच्या आई घरी यायच्या अगोदरच, पण मित्र शेतात आले. शेतात रंगपंचमी खेळलो आम्ही, खूप रंगवलं एकमेकांना. तो video बघा, तुम्हाला video तो दाखवणार मी, पूर्ण video बघा शेवटपर्यंत. एक नंबर video झालेला आहे. तुम्ही कसं काय खेळलात रंगपंचमी, कमेंटमध्ये जरूर सांगा. चला तर मी दाखवतो तुम्हाला समोरचा video, बघा. आणि आपल्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं.
आता निघाला बाबा.
कस काय टोकीत फुल झालं काय?
फुल झालं ते. या होळी खेळायला.
कसे खेळते पोर.
असा कलर घाला.
दात किती गेलं
ये पिल्लू देखो हमारा.
कुठे ते जोकर?
ये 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 आई एवढ्या.
जोकर सोने आहे ना यो? सोने हा आला ऐकून.
ये बोंबळे आले आमचे.
कलर लावायचा काय?
कलर झाला बघ, मरणच कलर. मालक का पळते का काय माहित मला पाहून. खूप भूत आहे.
चला.
चला तिकडे चला.
चला बरं.
बापी आले.
नाही, हे, आले ते कपडे फाडणार रे.
अरे काय
नाही सगळ्याचा पाहिजे इकडं.
गाडीवर आले का मग? आजची भेटायची या
हा, ते हाती लागणार ते. नाही नाही, अहो ही पळासारखी गँग आहे सगळी. ही का सोयीनं पळणार आहे की यायची इतकं. मग नवस शर्ट काय हे झाला आता. हा. होळीचं ध्यान राहसारखं आहे की नाही?
लावलं या ना नानाला ताप.
ना लावायचं नाही ते मोठं.
ते कसं येड्यावर लेकरं कळत नाही.
सहन होत नाही.
बुवा लावणं साहजिक आहे.
हा, बोलायचं काय नसतं.
शेटला लावा आता जा. नाही जा ना. त्याला म्हण बाबा नाही काय टोपी तरी बुडू द्या म्हणून कलर मध्ये आला.
हो.
ते बोका.
गँग दिसली पाहिजे सगळी.
वर कोणाचं येत मला आहे की नाही?
हा?
वर कोणाचं नाही येत.
नाही नाही, ओळखू यासारखीच राहिलीच नाही. दिसतो का मी दाजी? दिसतो याच्यात? दिसतो का?
हा, पण तुमचा हात आडी यायला तोंडावर असं धरा नाही तसं.
आता दिसतो का?
हम्म.
चालेल का मग?
डबा आणा जमून तुम्हाला.
डबा आणतो माल कशी.
मालक पळाचे घेऊन तुम्हाला.
हो, लय कलर झाला ना आता. येऊ या मग, मी आणतो डबा. हा, काय पार्टी?